नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बघा, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी नंबर 1, कारण 2.5 वर्षात आपले 4 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत, 45 मिलियन म्हणजेच 4.5 करोड आपली व्ह्युअरशिप आहे. त्याचबरोबर 3 लाख ॲप डाउनलोड झालेले आहेत, 40,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याकडे बॅचेस जॉईन केलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. 2022-23 मध्ये 300 प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. चला, आलेत का सर्व? आले आले आपले दोन कामं करा, लिंक शेअर करा, लाईक करा, फास्ट मध्ये पटापट सगळ्यांनी लिंक शेअर करायची आहे. विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे, मग आपण लगेच सुरुवात करणार आहोत. केली लिंक शेअर? चला सुरुवात करूया. मग आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नांची सिरीज आपण चालू केली होती, त्यामधील लेक्चर नंबर चालू आहे 32. आतापर्यंत 31 ज्यांनी बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच फायदा होऊन जाईल. करायची सुरुवात, चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघण्याआधी सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातून पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल त्यासाठी tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे निश्चय बॅच. यंदा निश्चय पक्काच. ज्याला पाहिजे असेल आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. पहिलाच प्रश्न बघा, एका रांगेत 9 झाडे समान अंतरावर आहेत, 2 झाडातील अंतर 4 मीटर आहे, तर पहिल्या व शेवटच्या झाडातील अंतर किती असेल? ऑप्शन बघा, 32 मीटर, 36 मीटर, 40 मीटर आणि 28 मीटर. चला पटापट सगळ्यांनी कमेंट करायच्यात, काय लिहायचं उत्तर. 2 झाडातील अंतर किती आहे? 4 मीटर. असे झाड किती आहेत? एकूण 9 झाडे आहेत. मग पहिल्या झाडापासून 9व्या झाडापर्यंतचे एकूण अंतर किती? जर तुम्हाला अंतर काढायचं असेल तर काय करायचंय, जी पण झाडांची संख्या आहे त्याच्यातून वजा एक करायचा. जी पण संख्या आलेली आहे त्याला 2 झाडातील अंतर जेवढं असेल त्याने गुणायचे. मग 8 गुणिले 4 32, म्हणजे पहिल्या झाडापासून 9व्या झाडापर्यंत एकूण किती अंतर असणार, तर 32 मीटर असेल. ऑप्शन नंबर ए. किती असणार उत्तर? 32 मीटर. कळलं? समजलं सगळ्यांना? अंतर काढायचं असेल जेवढे पण झाडं असतील त्याच्यातून नेहमी वजा एक करायचा, जे पण अंतर भेटल, जे पण 2 झाडातील अंतर असेल त्यांनी काय करायचंय, ह्या एकूण जी संख्या आलेली आहे त्याला गुणायचंय, म्हणजे तुम्हाला एकूण अंतर भेटून जाईल. क्लिअर?
पुढचा प्रश्न बघा, एक धावपटू 200 मीटर अंतर 24 सेकंदात पार करतो, तर त्याच वेगाने एका तासात किती अंतर पार करेल? ऑप्शन बघा 30, 32, 28 आणि 25. एका तासामध्ये किती अंतर पार करेल? चला पटापट कमेंट करायचंय. दोन्ही पद्धतीने सोडवता येईल. पहिली सिंपल बेसिक पद्धत सांगतो आणि आपण बघा ज्यावेळेस आपण वेग काढतो ना, ताशी वेग 18/5 घेतो, त्या पद्धतीने सुद्धा काढता येईल. बघा तुम्हाला काढायचे अंतर, एक तासात किती अंतर पार करेल, एका तासात किती अंतर पार करेल म्हणजे त्याचा ताशी वेग काढायचा एका तासात, एका तासाला किती, म्हणजे ताशी वेग काढायचा असेल तर वेग बरोबर काय करतो आपण, अंतर भागिले वेळ गुणिले 18/5. अंतर आहे मीटर मध्ये 200, वेळ आहे सेकंदामध्ये 24 गुणिले 18/5. 6 चौक 24, 6 त्रिक 18, 4 एके 4, 4 पंचे 20, हा 0, 5 एके 5, 5 10 50, 10 त्रिक 30. मग 30 किलोमीटर प्रति तास हा असणार ताशी वेग. ऑप्शन नंबर ए, 30 किलोमीटर प्रति तास. आता तुम्हाला सिंपल बेसिक पद्धतीने काढायचं असेल ते पण सांगून देतो. बघा जर समजा एखाद्याला हे नाही समजलं, इथं बघा, इथं मीटर लिहितो आणि इथं वेळ म्हणजे सेकंद लिहितो. 200 मीटर जायला किती वेळ लागतोय? 24 सेकंद. तर एक तास, एका तासाचे सेकंद किती? एका तासाचे मिनिट 60, सेकंद 60 गुणिले 60 3600. मग 3600 सेकंदात तो किती मीटर अंतर जाईल? तिरकस गुणाकार 200 गुणिले 3600 भागिले 24, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 1 2 2 0 वरती, 2 ने भाग दिला, बे एक बे 0 0, 300 गुणिले 100 म्हणजेच किती येणार? 30,000. पण हे काय असणार? मीटर. 3600 सेकंदामध्ये एका तासामध्ये तो 30,000 मीटर जाऊ शकतो. आपल्याला किलोमीटर मध्ये पाहिजेत म्हणजेच काय करावं लागणार? 1000 ने भाग द्यायला लागेल, म्हणजेच 3 0 गेले, म्हणजेच काय आलं? 30 किलोमीटर प्रति तास. किंवा एका तासाला तो किती किलोमीटर जाईल? तर 30 किलोमीटर जाईल. आणि मीटर म्हटलं असतं तर 30,000 मीटर गेला असता. कळलं? दोन्ही पद्धतीने सोडू शकता. तिथं तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोडवले हे कोण बघणार नाही, फक्त योग्य उत्तर काढलं बस.
कळलं? ज्याला ह्या सिंपल बेसिक पद्धतीने जायचं तो ह्या पद्धतीने जाऊ शकतो, किंवा ज्याला माहिती आहे वेग हा नेहमी ताशी असतो, मग ताशी वेग काढायचा असेल तर अंतर भागिले वेळ गुणिले 18/5. अंतर नेहमी मीटरमध्ये आणि वेळ असेल तर सेकंदामध्ये पाहिजे, मग तुमचा ताशी वेग भेटून जाईल. कळलं? 18/5 म्हणजेच एका तास आणि 1 किलोमीटर याचंच अतिसंक्षिप्त रूप आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एका कुटुंबात 14 व्यक्ती आहेत, त्यापैकी 5 व्यक्ती फक्त चहा पितात, 8 व्यक्ती चहा व कॉफी दोन्ही पितात व उर्वरित व्यक्ती फक्त कॉफी पितात. तर कुटुंबातील कॉफी पिणाऱ्यांच्या व्यक्तींची संख्या किती? कॉफी पिणारे संख्या किती आहेत? किती व्यक्ती आहेत ज्या कॉफी पितात? चला सांगा पटापट काय येईल उत्तर. बघा थोडक्यामध्ये मी तुम्हाला आकृतीवरून लगेच समजून येईल, आकृतीवरून सांगतो तुम्हाला. बघा एकूण व्यक्ती किती आहेत? एकूण व्यक्ती आहेत 14. त्यापैकी इथे समजा चहा पिणारे व्यक्ती आहेत आणि इथं कॉफी पिणारे. फक्त चहा पिणारे आहेत 5 आणि चहा आणि कॉफी दोन्ही पिणारे किती आहेत? 8. चहा आणि कॉफी पिणारे किती आहेत? 8. आणि फक्त कॉफी पिणारा एकच व्यक्ती आहे. पण यामधले काही व्यक्ती चहा पण पितात आणि कॉफी पण पितात. एकूण व्यक्तीमधून जर फक्त चहा पिणारे व्यक्ती मायनस केल्या तर तुम्हाला कॉफी पिणारे व्यक्ती भेटतील. तर कॉफी पिणारे व्यक्ती किती असणार? 9 व्यक्ती असणार. कॉफी पिणारे व्यक्ती किती असणार? 9. कळलंय? एकूण व्यक्ती 14 आहेत, त्याच्यातल्या 5 चहा पितात म्हणजे बाकीचे कॉफी पितात. मग त्या कॉफी पिणाऱ्यामधले काही जण चहा पण पितात आणि कॉफी पण पितात. मग एकूण कॉफी पिणाऱ्या व्यक्ती किती असणार? तर 9 असणार. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी tikkar मराठीची 12वी बॅच 599 रुपयामध्ये ऑफर चालू आहे. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा, ही ऑफर तुम्हाला भेटून जाईल. यामध्ये दररोज 4 तास live lecture, recorded lecture, special PYQ, MCQ, topic नुसार PDF, E book, चालू घडामोडीचे 3 बुक, 100 प्रश्नपत्रिका संच, डाऊट सेशन, कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट, हे सर्व तुम्हाला भेटून जाणार. ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता, नक्कीच फायदा होऊन जाईल. क्लिअर?
पुढचा प्रश्न बघा, एका कॅरम स्पर्धेत 32 स्पर्धक होते, हरणारा स्पर्धक बाद असा नियम होता, तर मग स्पर्धेच्या पहिल्या 3 फेऱ्यांमध्ये एकूण किती स्पर्धक बाद होतील? ऑप्शन बघा 16, 18, 24 आणि 28. 3 फेऱ्यांमध्ये किती स्पर्धक बाद झालेत? बघा आता कॅरम खेळताना 32 जण होते, म्हणजे त्यापैकी 16 जण 16 जणांबरोबर काय खेळणार, 16 जण 16 जणांबरोबर एक फेरी करणार. मग एका फेरीमध्ये आता ह्या 16 पैकी 16 जण बाद होतील, राहिले किती आता? हे 16 जण झाले बाद, राहिले किती 16. हे 16 पैकी आता परत 8 जण 8 जणांबरोबर खेळतील, तर ह्या 8 पैकी 8 जण झाले बाद 2 फेऱ्यांमध्ये. पहिल्या फेरीत 16 बाद झाले, दुसऱ्या फेरीत 8. आता हे 8 जण राहिलेत, हे 4-4 जण खेळतील, त्यापैकी 4 जण सुद्धा बाद होतील. म्हणजे पहिल्या फेरीत 16, दुसऱ्या फेरीत 8 आणि तिसऱ्या फेरीत 4, असे टोटल किती बाद झाले? 16 आणि 4 20 आणि 8 28. 3 फेऱ्यांमध्ये 28 स्पर्धक हे बाद होतील. कळलं का? एकदम सोप्या भाषेत सांगितलंय बघा. पहिले 32 जण 16 जण 16 जणांबरोबर खेळणार, त्यातले कोणते तरी 16 बाद होतील, या साईडचे होतील किंवा ह्या साईडचे होतील, पण एकूण 16च बाद होतील. मग राहिलेले 16 त्याच्यापैकी 8-8 जण प्रत्येकाशी खेळतील. मग 8 पैकी 8 जण बाद होतील, कोणते तरी 8 जण राहतील. मग 8 पैकी परत 4-4 जण खेळतील, या 8 मधून परत 4 कोणते तरी बाद होतील आणि 4 राहतील. म्हणजे टोटल 3 फेऱ्यांमध्ये पहिल्या फेरीत 16, नंतर 8, नंतर 4 असे टोटल 28 स्पर्धक बाद होतील. कळले? एकदम सोप्या भाषेत. चला, ज्याला समजलं असेल त्यांनी लाईकची संख्या वाढवायची. लाईकची संख्या खूपच कमी, ज्यांनी केलं नसेल पटकन लाईक करून घ्यायचं. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एका निवडणुकीत उभे असलेले 2 उमेदवारापैकी ज्याला 40% मते मिळाली तो 25,050 मतांनी हरला. जर जिंकलेल्या उमेदवाराला एकूण किती मते मिळाली? ऑप्शन बघा 50,100, 1,25,250, 1,00,200 आणि 75,150. प्रश्नामध्ये काय विचारलंय नीट प्रश्न वाचून मग उत्तर द्या. एकदम सोप्या भाषेत हे सुद्धा सांगतो. पहिला प्रयत्न करा तुम्ही, नाही आलं शेवटी तर मी आहेच.
चला, किती आले उत्तर याचं? बरं बघा, आता लक्ष द्या. 100% मतदान इथं झालेलं आहे, 100%. त्यापैकी एकाला किती टक्के मिळाले? 40%. दोनच उमेदवार आहेत, म्हणजे दुसरा जो आहे त्याला किती मिळाले असणार? 60%. ज्याला 40 मिळाले तो हरला, ज्याला 60 मिळाले तो जिंकला. आता 40% मते मिळाली आणि तो 25,050 मतांनी हरला, म्हणजे या दोघांमधला फरक 25,050 मतांचा होता. मग ह्या दोघांच्या टक्क्यांमधला फरक 20% आहे, म्हणजेच 20% बरोबर 25,050. तर विचारलंय काय? जिंकलेल्या उमेदवाराला किती टक्के मत मिळाले? 60%. मग 60 बरोबर किती? जर विचारलं असतं एकूण किती जणांनी मतदान केलं तर मग इथं आलं असतं 100. पण विचारले जिंकलेला जो व्यक्ती आहे, उमेदवार आहे, त्याला किती मतं मिळाली, तर त्याला किती टक्के मिळाले? 60%. म्हणून आपण इथं 60 घेतलं. जर इथं एकूण विचारलं असतं तर 100 घेतलं असतं. जो हरलेला आहे त्याला किती मिळाले तर आपण इथं 40 घेतलं असतं. कळलं? मग आता करा तिरकस गुणाकार, काय येणार? 25,050 गुणिले 60 भागिले 3, किंवा इथं तुम्हाला टक्के तिप्पट झाले म्हणजे हे जे मत आहेत ते पण करा तिप्पट किंवा भाग द्या. इथं येणार 20, 20 त्रिक 60, मग 25,050 गुणिले 3, 25,050 गुणिले 3, 0 3 5 15, 3 5 15, 3 2 6 आणि 1 7. म्हणजे जो जिंकलेला आहे त्याला किती मतं मिळाली तर 75,150 मते मिळाली. Option number D. जो जिंकलेला आहे त्याला किती मतं मिळालीत? 75,150. समजलंय का? क्लिअर? परत एकदा सांगतो बघा, 100% मतदान झाले, इथं कोणी मतदान केलं नाही किंवा बाद केले असं काहीच सांगितलं नाही, म्हणजे 100च्या 100% झालं. त्यातलं जो हरला त्याला 40 पडलेत, दोघच जण आहेत म्हणजे दुसऱ्याला किती पडले असणार? 60. जो हरलाय तो किती मताने हरलाय? 25,050. मग जो हरला आहे, जो जिंकलाय, जो हरलाय, ह्या दोघांमधला फरक आहे एवढा. मग हा दोघातला फरक यांच्या टक्क्यांमधला फरक एवढा असणार. मग त्यांच्या टक्क्यातील फरक बरोबर एवढे मत असेल तर विचारले तेच घ्यायचं. जिंकलेल्याचं विचारले, जिंकलेल्याचे टक्के बरोबर किती, एकूण विचारलं तर एकूण मग किती? 100. 100 बरोबर किती? कळले सर्वांना? क्लिअर का?
चला शेवटचा प्रश्न आहे. जर ताशी 48 किलोमीटर वेगाने जाणारी 400 मीटर लांबीची आगगाडी एक पूल 48 सेकंदात ओलांडते तर त्या पुलाची लांबी किती? पुलाची लांबी काढायची. ऑप्शन बघा 640, 340, 200 आणि 240. चला पटापट कमेंट करा. पुलाची लांबी काढायची म्हणजेच काढायचं अंतर. मग अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले इथं फक्त करायचं आपल्याला 5/18. वेग ताशी आहे 48, वेळ सेकंदामध्ये आहे 48 गुणिले 5/18. 6ने भाग दिला, 6 त्रिक 18, 6 8 48, 3 1 3, 1 उरला 3 सक 18. गुणाकार करा, 16 5 80, 80 गुणिले 8, 8 8 64 आणि 0, 640 आलं एकूण अंतर. 640 असणार एकूण अंतर, म्हणजे 48 सेकंदात त्या पुलाला ओलांडलेलं आहे. मग ओलांडलेलं अंतर म्हणजेच त्याच्यामध्ये एकूण अंतर म्हणजे पुलाचं अंतर प्लस रेल्वेचं अंतर. मग रेल्वेचं अंतर दिलेलं आहे इथं 400 मीटर, मग त्या पुलाची लांबी किती असणार? 240 मीटर. पुलाची लांबी किती असणार? 240. कळलं? ज्यावेळेस एखादी रेल्वे एखाद्या पुलाला बोगद्याला पार करते त्यावेळेस ती रेल्वे स्वतःचं अंतर प्लस त्या पुलाचं अंतर पार करते, म्हणून तिथं आपण अंतराची काय करतो नेहमी बेरीज. जर एकूण अंतर असेल तर एक दिला असेल तर दुसऱ्याचं काय भेटतं आपल्याला ते वजा केल्यानंतर. कळलंय सर्वांना? क्लिअर? चला, ज्यांनी tikkar marathi ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी करून घ्या, कारण आपले युट्यूबचे जेवढेही लेक्चर होतात त्या सर्वांचे फ्रीमध्ये PDF तुम्हाला फ्री कोर्स या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. आणि ज्यांनाही नोटिफिकेशन येत नसेल आपल्या लेक्चरची त्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला लगेच भेटून जाईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय आणि पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक शेअर करायची. आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल लाईक करून जायचं. चला मग आज आपण इथेच थांबूया, भेटूया दररोज दुपारी 1 वाजता न चुकता न विसरता. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर. आणि सर्वांना एकच सांगल, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा.